शिर्डीत गुरुपौर्णिमा उत्सवाला आजपासून सुरुवात. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन, तर साई आश्रम भक्त निवास प्रशासकीय अधीक्षक विजय वाणी व प्रशासकीय उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थांचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, प्रशासकीय जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 8999390032.